नमस्कार. प्रियाच्या बड्डेमध्ये आता मोठा धमाका झालेला असतो. प्रियाला केक न भरवता प्रतिमाने सायलीला केक भरलेला असतो आणि सायली बोललेली असते की हे माझ्यासोबत याआधीसुद्धा घडलेलं आहे. त्यामुळे आता प्रतिमा आणि रविराज सायलीकडे बघत असतात. सायली विचार करत असते. त्यावेळी आता घरातील सर्वच म्हणतात, काय बोललीस सायली? त्यावेळी सायली म्हणते, होय असंच की हे माझ्यासोबत याआधीसुद्धा घडलेलं आहे. त्यावेळी प्रतिमा म्हणते, मला पण असं वाटतं सायली तू बहुतेक ना ह्या प्रतिमाचीच मुलगी आहेस. अगं प्रतिमाचे सगळे गुण तुझ्यात आहेत आणि प्रतिमासारखी शांत आणि जेवणात सुद्धा सरस आहेस तू. ते ऐकताच आता प्रियाला खूप राग येतो. प्रिया म्हणते, काय चाललंय इथे? माझा बड्डे आहे, मला केक भरवायचा, माझा उदो उदो करायचा, ते सगळं सोडून तुम्ही त्या सायलीचा उदो उदो करताय. अहो माझ्या बड्डेच्या दिवशी तरी माझा उदो उदो करा. त्यावेळी सगळेच म्हणतात, प्रिया तू शांत राहा जरा, जरा एक गोष्ट लक्षात घे, सायलीला काहीतरी आठवतंय. त्यावेळी प्रतिमा म्हणते, मला सुद्धा आठवतंय रविराज, अहो तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का? लहानपणी मी ज्या वेळेला तन्वीला केक भरवायची त्यावेळी तसाच हात धरून तन्वी तुम्हाला सुद्धा केक भरवायची. आणि मला असं वाटतंय रविराज, सायलीच आपली खरी मुलगी आहे, सायलीच ही खरी तन्वी आहे. हे ऐकताच आता प्रिया भडकते आणि म्हणते, ए आई काय बोलतेस तू? अगं काय बोलतेस तुझं तुला कळतं का? अगं डोक्यावर पडलीस काय तू? मी तुझी खरी मुलगी आहे ना, आणि माझ्याकडे एवढे पुरावे असून सुद्धा तू म्हणतेस ती सायली तुझी मुलगी आहे. अगं तुला काही कळत नाही का? नसेल कळत तर गप्प बस. त्यावेळी पूर्णाजीला राग येतो. पूर्णाजी म्हणते, ए प्रिया काय बोलतेस तू? अगं तुझ्या आईशी बोलण्याची ही पद्धत झाली का तुझी? तुझ्या आईशी बोलतेस तू हे सुद्धा कळत नाही तुला? आणि सॉरी म्हण पहिले आईला. त्यावेळी आता प्रिया म्हणते, आजी तुम्ही गप्प बसा, तुम्हाला काय कळतंय आमच्या मायलेकीतलं प्रेम, तुम्ही तर मधी पडूच नका. त्यावेळी पूर्णाजी म्हणते, कसं पडू नका, ती माझी लेक आहे, तिच्या बाजूने मला बोलावंच लागेल. आता प्रियाला खूप राग येतो. प्रिया पूर्णाजीवर धावून जाते. आता हे बघताच रविराजला आणि प्रतिमाला धक्का बसलेला असतो. हे सगळं बघून प्रतापच्या तळपायाची आग मस्तकात जाते. प्रताप पुढे जातो आणि प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली तन्वी माझ्या आईवर आवाज चढवायची आणि ते पण तिच्यावर धावून जातेस तू. आता पुढे का होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.